तर झालेला आहे विषय चालू आपला आता. ए तर मित्रांनो नमस्कार, आमचे परम मित्र स्वप्नील, माग कोण आहे विजय भाऊ सलगरे. तर आता आम्ही चाललोय फिरायला, सांगतो तुम्हाला कुठं चाल चाल जाणार आहे ते, अजून काही फिक्स नाही. रस्ता आता जिकडे नेल तिकडे जाणार आहे आम्ही, तर बघू. तर आता पुढे कुठं चांगल्या पॉइंटला गेलो ना तर तुम्हाला चालू करतो, दाखवतो काय विषय तो.
पक्षी आहेत एकदम भारी, जे कधी बघायला नाही भेटत तेवढे भारी पक्षी असतात.
हा घाटामध्ये ना
हा घाटाचा व्ह्यू आहे ना समोरचा, एक नंबर व्ह्यू येतो घाटाचा. असंच राहू.
अरे हे कसलं झुलवते, आर्मी इकडे तिकडे होते.
कॉन्सन्ट्रेट कर.
कॉन्स्टंट ते सिनेमॅटिक आहे त्याच्यामध्ये, पण
हा व्ह्यू आहे एकदम नैसर्गिक व्ह्यू म्हणतात त्याला. पैसे दिले तरी भेट बघायला भेटत नाही हा व्ह्यू, आणि भेटणं म्हणजे खूप मुश्किल आहे. असा आहे आमचे हे स्वप्नील वटे आहेत, जे त्यांची मोठी वॅगोनर घेऊन आलेले आहेत, लॉर्ड वॅगोनर, की जेणेकरून ते आमचे the owner of this Lord Wagoner,
लॉर्ड वॅगनर sponsorship.
the sponsorship of Swapnil Vate in दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबर बारा तारखेला आम्ही हा प्रवास चाललेला आहे. छान व्ह्यू आहे, खूप सुंदर झाडे आहेत त्याला, हिरवेगार झाडं, फक्त फळं नाही आहेत इथं. तसं आमचे हाल झालेले आहेत, इथं आम्हाला फळं नाही आहेत, फक्त आम्ही हिरवेगार आहेत. त्या त्या पर्यायाने आम्हाला असे फळं नाही भेटलेले आहेत.
कुठं? ऐ हा ये ना खाली. अरे ये ना, फोड रे.
त्याने बघ एकानेच किती बिस्किट घेतली.
हा आला. स्टार्टिंगला एक पण माकड नव्हतं, हे एक पण माकड नव्हतं, डायरेक्ट सगळी गँग आली. अरे ह्याने काय लिपस्टिक लावली का रे माकडाने?
नाही हो, हो, काय झालं, लय लूट पाहिजे.
हा कसला येते काय गाडीत घुसायचं एखादं. चला उतर, थांब बरं जरा. काय वाळू उपसायचंय का इथं? मस्त आहे रे.
पहिला मॅप दाखव.
तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे, लोकेशन तुम्हाला सांगतो मी समोर गेल्यावर, पण मॅपमध्ये बघू शकता तुम्ही. असा विषय आहे थोडक्यात. आता तुम्हाला बाहेर दाखवतो मी. रमत गमत मित्रमंडळ काय एकदम असं वाटतंय कुठेतरी आलोय गावात नाही का. समोर आता विषय एकदम खतरनाक. चार्जिंगला मस्त सेट केली आपण. त्र्याण्णव टक्के चार्जिंग आहे. मस्त वाटतंय रे वरती. खाली उरी हा होतं एवढं फक्त ब्लर ब्लर येत.
समोर जन्नत जी आहे, जी पृथ्वीवरची जन्नत म्हणतात त्याला, जगातल्या सगळ्यात भारी ठिकाण आहे ते, जेणेकरून आपण आता थोड्या वेळात आपण तिथं आगमन होणार आहे.
हा.
या गोष्टीने सगळ्या मंडळाने डोळे ठेवून टकटकाने बघावे, ही आमची मंडळाची खास विनंती आहे. ह्याच्याकरता सगळ्या लोकांनी आपल्याकडे लक्ष द्यावे आणि हे आपल्याला पोचणार आहे. आणि तसे आमचे the owner of is Vishal and the second owner is Swapnil Wathe and third owner is, घरी जावा तुम्ही. <laughs>
अरे कुठं आहे?
आओ आलो आओ आलो आलो. फक्त wait and the watch the will go and the next who is the going for घर अँड आता फक्त पोचण्याचे थोडेसे वेळ आलेला आहे
आयला दोनशे दोनशे आ, आ.
आणि मग या अरे
आणि आता थोड्याच वेळात बाबा चमत्कार.
बाबा चमत्कार, बाबा घनसोली मामा नो.
अरे लाल दगडाची भारी वाटतात ना रे.
हे खूप सुंदर अति अप्रतिम आणि आपण थोड्याच वेळात आगमन त्या ठिकाणी जाणार.
हा अरे हळू चालव ना. तर हे आहे विषय समोर.
समुद्र समुद्र
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही समुद्र again
Against the samudra who beach who came on the beach and who is the beach
beach beach people
beach people came in on the beach. Oh no, this is a Kanta.
मस्त वाटतंय. काय
इसके मंडळ red dress that is oh Sumo oh no.
अय Commentary दिली. आले ह्या बीचवर गाडी घेऊन जाऊ शकतो. हा
पलीकडून आहे ना.
पण भाऊ अडकले ना लय गाणं डेंजर होतं किस्सा.
हा, जाऊ दे. हा,
काय झालं, पैसे घेतात लई, दोन तीन आणि चार, त्यांना माहिती असेल टेक्निक, पण माझं ते लोक असते काय झालं.
हा, बांधून हे करा. हा ladghar beach आहे ना. तर मित्रांनो आपण इथं ladghar बीचला आलेलो आहे आता. तर आता आम्ही जाणार हॉटेलवर, थोडंसं फ्रेश बीच होणार आणि मग बाहेर येणार. हे चांगले इथं किनारपट्टी चांगली आहे राव ही.
एवढंच एवढंच हे म्हणजे इथं वीस पंचवीस हॉटेल असतील, बाकी काय नाही.
हा ना, जास्त नाही ना, भारी आहे ना मग.
पण आपल्या माणसाकडे जायचं का दुसऱ्या माणसाकडं?
रूम मस्त आहे स्टेला इथं. मस्त डोंगर, भाताची शेती, शांत वातावरण, एकदम चिल आउट. या साईडला beach आहे पलीकडं, शांत एकदम गावाकडचं घर. तर मित्रांनो आता आम्ही निघालोय beach कडे. चला.
चला यू. आणि हे असं सुंदर ए माईक कुठे येतो?
नाही तू ते हात नको लावू, तू चालत राहा, त्याला छेडूच नको तू.
हे असे आमचे स्वप्नील वटे,
I
Vishal भाऊ, the sponsor is the director.
Vishal तर काय नाही बाबा.
हा आमचा स्पॉन्सर आणि हा डायरेक्टर <laughs>
तर आता beach कडे चाललेलो आहे.
चाललेला आहे आपण.
ladghar beach आहे, ह्या एंड पासून त्या एंड पर्यंत.
ह्या हा एंडपासून त्या एंडपर्यंत हा ladghar ब्रिज म्हणतात त्याला. <laughs> हम बहुत बडे इस स्टार के हीरो है. हे आपलं ladghar बीचमध्ये आपण एंट्री करत आहे आणि चारही स किनारे म्हणजे फक्त समुद्र आणि समुद्र, फक्त समुद्र, ओनली समुद्र.
वाव, कडक ना भाई.
आणि आणि हे तो व्ह्यू चांगला आहे. अरे भाऊ, जिकडे एकटा असेल तिकडे जाऊन फोटो काढायचा आपल्याला, जिथं कोणी नसेल त्या फोटोमध्ये आपल्याला डिस्टर्ब कोणी नाही करणार.
कुठं
आज भरती आहे पाण्याची, तसं हे म्हणतात त्याला.
लाडघर बीच चांगले तिथं.
हां ऐक ना, तिकडं काढू ना, तिथं जरा व्ह्यू भारी येईल. एकटाच आहे आपण.
हे इकडं बनाना राईड वगैरे
हे बनाना राईड, त्याला बनाना राईड म्हणतात.
तुम्ही.
आणि आमचे स्पॉन्सर जे बनाना राईड्सचे करणार आहेत.
आम्ही काय करणार नाही, गाण फाटायची काम आहेत बनाना राईड म्हणजे.
<laughs>
अरे भर समुद्रात नेऊन आपटते ती शानी नाहीत नाही का?
नाही नाही, तसं स्वप्नील वटे काय घाबरत नाही आमचे.
स्वप्नील वाटते नाही घाबरत.
तो जे छाती ताणून चालल्यावाले तर त्याच्या आईला तो आजकाल दहा माणसाचं हे करू शकतो. अशा प्रकारे हे बनाना बीचचे ओनर आहेत. <laughs> Banana rides, okay. आणि यांच्याकडे बघितल्यावर असं वाटतं की यांना आज काय तिच्या आईला आज जात नाही घरी. हो सर, आता फोटोशूट करायचा आहे, तुमचा कॅमेरा द्या आमच्याकडं आणि जसा फोटो सांगितला तसाच फोटो काढणार आपण.
हा,
फक्त तुम्ही सांगायचं येस, येस म्हणलं की डिलीट, नो म्हणलं की ठेवायचं. थोडीशी मी माझ्या
बीच बॉडी ब्लू प्रिंट. इकडे धरणं बघू शकता तुम्ही. <laughs> पाटबंधारे विभाग.
मला लय मोठे इश्यू आलेली आहे, पण मुतो आपण हे, ह्याला काय अडचण नाही.
हे बघ,
हे स्वप्नील वटे आणि हे विशाल तोरणे <laughs> आहे, सॉरी. आणि हे बीचवरती चालत आहेत. अख्ख्या लाडघरचे हेच ओनर आहेत.
हे म्हणजे आमचं मावशीचं, याच्या मावशीचं beach आहे.
हा, that is a Swapnil owner of Ladge. काय
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता लाडघर बीचला इकडं समुद्र मस्त जोरात आहे आणि गर्दी पण नाही आहे. बघू शकता तुम्ही इकडं कोण जास्त लोक नाहीत, किरकोळ लोक आहेत. आणि इकडं पण फुल मोकळे नाही का, असा एकदम आयसोलेटेड beach आहे, जास्त काही गर्दी नाही आहे आणि त्यामुळे मस्त वाटतंय. तुम्ही बघू शकता आपण थोडंसं पुढं जाऊ, पाण्याचा आवाज येतच असेल तुम्हाला. आईच्या गावात भिजवली चड्डी आहे माझी.
तर मस्त असं beach आहे. इकडं बघू शकता, पाणी आलं पाणी आलं पाणी आलं. लोक एन्जॉय करतात आहे, जास्त काही गर्दी नाही आहे. तिकडे तर अख्खं मोकळं आहे. आणि अरे भाई थोडस आपण चालत जाऊ, सिनेमॅटिक मस्त शांत असं वाटतंय. याला बीचची मजा वेगळीच आहे राव, भारी वाटतं बीचवर आल्यावर जरा. वर्षाचा शेवट असा करणे म्हणजे एक नंबर. beach, समुद्र, वा शांती. स्वप्नील भाऊ, हे बघू शकता, हे सगळे नारळाची झाडं आणि त्याच्या मागं हॉटेल्स आहेत लाईनीनी. ही पूर्ण अख्खी लाईन आहे ना, तिथनं हॉटेल चालू होतात सगळे स्टे करायला. आणि झाडं बिडं मस्त वातावरण आहे. आम्ही तिकडं ते तिकडे एक हॉटेल आहे तिथं राहिलेलो, तिथनं समोर डायरेक्ट beach होता नाही का. रात्री पण आलतो आम्ही, पण अंधार होता त्यामुळे काही शूट नाही केलं. पण आता मस्त वाटतंय वातावरण. आमचे फोटो कॅमेरामॅन मित्र एकदम त्यांनी आमचे भारी भारी फोटो काढलेले आहेत, अजून पण क्लिक चालूच आहेत. भाऊ बस भाऊ.
आगमन झालेलं आहे समुद्रातून बाहेर पडायचं. यांचा जन्म नवीन झालेला आहे पृथ्वीवरती.
मित्रांनो, हे गोप्रो आम्ही मातीत रेतीमध्ये पुरून ठेवलेला आणि त्यामुळे घाण झालं. मग मी आहे ना ह्याला मस्त धुवून आणलेलं आहे आणि वॉशेबल असल्यामुळे काय खराब व्हायचं टेन्शन नाही. जेन्युइन ॲक्सेसरीज परचेस करा, पैसे जाऊ द्या पण काम एकदम ओके झालं पाहिजे.
हम्म. हम्म.
हे कसं कोण नाटकी केली तर त्याच्या मोच्यात पण घालता येते नंतर.
<laughs> Point is noted Milord.
Point is noted, त्यामुळे कोण नाटकी करत नाही.
हम्म.
तर मस्त एन्जॉय झालेला आहे बीचवर आता. तर आम्ही आहे ना आता पुढं जाऊ, हे दादापाशी फोटो बिटो काढू जरा दोन तीन, त्याला पण काढायचेत ना फोटो.
हम्म. हम्म.
तर मग चला जहाजापाशी जाऊ. कुठल्या ते भारी होतं ना, कुठलं इकडे घे आम्हाला कर बरं. आमच्याकडे आहेत नाही आम्हाला दोन हजार.
करू.
चल खाली चला, आपण जाऊ आता पुढे. काय नाही एवढं.
हम्म.
माझी गोटी चेमली कुठं काढायचं ते? हटपशी काढायचं का का नको?
हे धर ना दोन मिनिटं, मी सू करतो.
अरे किती मस्त आहे. थांब अरे बाय.
अरे इथं नाही, इथं इथं
ए यार झाले जाजावर नको मग तू लक्ष्मी असते त्यांची.
इकडे इकडे इकडे
मार खायचं नको करू बाबा. काय कर, इथं बस खाली, खाली बसून मुत.
इथं मुततं ना खाली बस.
अरे तिथं जहाजापाशी कशाला मुतते? इकडं मुत ना, कोण नाही समोर, बस खाली आणि मुत.